एवढी घाई असते, लगीन घाई काय असते ते कळता. नथी घ्यायला आलो. नथची डिझाईन कितीला आहे हे? तीस रुपये. दाखवा बरं थोडी. सांगितलं भेळपुरी खाऊ घाल, एकटा खातोय, आम्हाला देत नाहीये. हा हे बघा, हा भूक लागली
भूक लागली मला, भूक लागली होती, पैसे मी पे करणार होतो म्हणून मी जास्त खाल्लो.
का? नेहमीच असा खातो. हे बघा जागेने
नाही तुम्हाला मावशी.
पन्नास द्या बरं, ठीक आहे, बस एकशे तीस रुपये द्या बस.
हे पंचवीस रुपये मीटर, दोन मीटर
आता अजून काय सांगू?
नाही, ते स्पेशल कलर ते
सफेद. हे
ऐका तरी बी राहू
जास्त द्यायला लागते.
ब्लाऊज पीस आहेत, येल्लो ते
द्या, आता त्यात ते कमी द्या.
तुम्ही सगळं बिल दाखवतो, महाराज लोक काय
येल्लो
हा
रेट देतो तुम्हाला बघा.
ग्रीन ग्रीन ग्रीन. हे का बरं महाग आहेत तुमचे? स्पेशल कलर म्हणजे नॉर्मलच कलर आहेत.
ಏನ್ ನೋಡ್ರಿ ನಿವಾನ್
काकू, त्याला स्पेशलचं बंडल असतं बघा, पन्नास नगा शंभर शंभरचं नगाचं बंडल असतं, आठ मीटर
ಜಗನ್ನಾಥ್ ದುಕಾನ್
हां, काय कशामुळे ह्याला काय रिझन आहे? पूजेला लागते म्हणून, पूजेला लागते म्हणून एक एक
हा, पूजाला लागतं मग.
ಬುಧವಾರ.
आठ आणि
ಹಾ ಇಲ್ಲ
रुपये जास्त.
नऊ मी आठ आणि
आठ आठचं आठ वाला कापडच नाही आपल्याला.
ಏ ಬುಧವಾರ ಇಲ್ಲ, ಇವತ್ತು ಶನಿವಾರ ಅದ.
आठ वाला ते बंडल
ಅದೇನಿಲ್ಲ ನಾಳೆ
हम्म, हे पूजेसाठी
घेतलं ते येतं, ते ते बी हलके कापड येत आहे.
ಹೇಳ ಏನ್ ಮಾಡೋದೇನ್ ಜುಗಾಡ್ ನಿಮ್ದು
लागतात. हे सगळे कलर आहेत, सफेद, येल्लो, ब्लू, ग्रीन, रेड. आणि ह्याच्या काहीतरी किमती पण वेगळ्या आहेत, नॉर्मल घेतल्यावर नाही
एकशे वीस घ्या,
हे
ಸುಮ್ಮನೆ
घ्या एकशे
असं.
ಖಸ್ತಿ.
एकशे तीस घेतो.
आणि हे आणि असे वाद घालतायत आमच्याशी घेताना.
एकशे वीस घ्या, बरोबर आहे. एकशे वीस घ्या,
हम्म.
त्याला एकशे तीस सांगितलं.
हे एक आहे.
एकशे वीस
ಹಾ एकशे तीस
तुम्ही करता.
पुरी घा आणि गडबड ಅವಾಗ ನೋಡು.
पिशवी तर लय छान दिलंय, जायपर्यंत टेकणारच नाही.
ಹಾ
आम्ही रुखवतामध्ये जे मिठाई देतात ना ते घ्यायला आलोय. आणि हे आहे माऊली स्ट्रीट आणि इथं पूर्ण मार्केट त्याचाच आहे. तर काय काय घेतलंय मी तुम्हाला दाखवते. सगळ्या प्रकारचे असं सारखा. आणि आम्ही घेण्यासाठी हे बेसन लाडू आहेत ना, बेसन, रवा, बालुशाही, करंजी. बाकी आम्हाला पॅक करा म्हणून असं दिले. शेव, चकली, चिवडा आणि काय आहे करी आहे.
मिक्स मिठाई.
आणि ही मिक्स मिठाई. अजून काय तर राहिले वाटायला लागले राजू.
अरे पेढा झाला रे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि ताईच्या घरी नऊ.
हां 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 नऊ पदार्थ द्यायचे असतात. ओ द्या एक बॉक्स द्या इकडं. हां, ॲक्च्युली रुखवतासाठी असे बॉक्सेस असतात, मिठाईचे बॉक्सेस वेगळे असतात. तर हे दिसतं असं, तर मस्त पॅकिंग करून देतात. हे घ्या. माझी राजूची कंडिशन, गोड भरपूर खाल्लं, डोकं उठलं ना, कारण पाहुण्यांना द्यायचं आहे तर टेस्ट केल्याशिवाय कसं द्यायचं म्हणून.
हो येस.
आणि आम्ही मागून शेव मागितलं त्यांच्याकडून खायला, कारण डोकं उठलंय. दुसरं तर काय देत नाही इथे खाण्यासाठी. ए आतून ओरडतायत, पाणी बंद करा. ओ घ्या, ओ शेव घ्या.
गोड नाही बोलतो का तेवढं. हे बघा भाचीच्या लग्नासाठी हे सगळं चालू आहे. घ्या शेव खा. एवढी घाई असते लगीन घाई काय असते ते कळतं. ॲक्च्युली होतात ना सगळे घरी पदार्थ करतात, पण एक तर वेळ नाही आहे आणि जे बनवतो तो जास्त प्रमाणात बनवलं जातं आणि संपणार नाही, घरी कोणी खाणार नाहीत, म्हणून आम्ही सांगितलं की आपण विकत घेऊया आणि चांगलं मिळतं तुपातलं. असं जे ऑर्डर ऑर्डर देऊन बनवून घेतलं आहे तर चांगला. थोडं बघा बघा म्हणून चांगला अर्धा किलो आम्हाला मिठाई खाऊ घातलं याने आता एवढ्यात. हां हे बरं वाटायला लागलं. ओरिजिनल खावा आहे जे इथं चूल मांडून करतात हे लोक. कुंदा दिलाय तर सगळं खाऊन खाऊन, कारण पाहुण्याला द्यायचं आहे तर कसंही दिलेलं चालणार नाही. झालं घेतलं बिल? आमच्या सोलापूर स्वस्त आहे. आम्ही सोलापूरचे आहेत. मुंबईला गेलं काय झालं, आवाज तर सोलापूरचे ना. नाही नाही आहे मिठाई का सगळ्याच वस्तू आपल्याकडे स्वस्त. भरून मिठाई दिलं एक चार दिवस दुकानात आलं ना मग काय खरं नाही. थांबा काय काय सॅम्पल देतात बघू. प्युअर प्युअर हे छान आहे पण सगळं सॅम्पल किती छान देतात बघा ते.
ते अंगूर रबडी बी दाखव.
अंगूर रबडी नाही द्यायचंय रुखवतात. काका बोलतात सगळं टेस्ट करा. थांबा
त्यांना एकदा
थांबा, हे ओरिजिनल आहे, हे नाही दिलं तुम्ही आम्हाला टेस्ट मध्ये. <laughs> नाही नाही खरंच चांगलं म्हणजे हे खाऊ शकतो, पण ती मिठाई किती टेस्ट टेस्ट, कारण भाचीला द्यायचं काय कमी जास्त नको म्हणून सगळे एवढे एवढे आणि देताना यांनी एवढे पीस नाही, एवढे एवढे मोठे पीस दिले खायला. पोट भरलं, घरी जाऊन जेवायचंच नाही आता. मस्त वाटते ही मिठाई. हे बघा काय म्हणताय. माझ्या धीराला जाऊन हळूच चॅनलचं नाव विचारतो. Stitching With Surekha आहे माझं चॅनलचं नाव आहे. माझी धीर आहे, ह्यांची सख्खी भाची, माझी चुलत भाची, तिचं लग्न. मग ते रुखवतात द्यायचं ना, मग कमी जास्त नको म्हणून टेस्ट केलं. तर कुठं हे कुठलं मार्केट आहे आपलं? हे मधला मारुतीचा पूर्ण एरिया सगळं मिठाईचं आहे. तुमच्या दुकानाला आल्यावर डिस्काउंट देणार आहे का आमचं चॅनल बघा? हा नक्कीच. नाही नाही मिठाई छान आहे, चालेल चला. नाव कुठं म्हणलं? Stitching with Surekha. Actually शिलाईचंच जास्त असतं, ब्लॉगिंग कमी असतात, पण रिप्लाय छान आहे जे सोलापूरकरांचं. मी असते मुंबईच्या पुढे बोईसरला, मग इथलं मी मागे पण आल्यावर कॅप्चर केलं. आपलं मार्केट थोडंसं दाखवतो जे करतोय ते अशा पद्धतीने. नंतर आल्यानंतर भरपेट खाऊन मग तुमचं व्यवस्थित आपण मार्केटिंग करू. हा चालेल चालेल. माझी बॅग बघून तो बोलतोय ठेवा मॅडम येतात. हे बघा, हे समोर सगळं रुखवताचं सामान भेटतं ह्या बाजूला आणि लाईन पूर्ण मिठाईचे.
काय झगमग आहे ना, माणूस सगळं विसरतो इथं आल्यानंतर असं वाटतं. पण आहे तर पटपट सगळ्या गोष्टी भेटतात, जवळ आहेत आणि जे ऑर्डर देतो ना त्याप्रमाणे बनवून देतात. रेट रेट्स खूप रिझनेबल आहेत, कारण सगळ्या गोष्टी थोड्याशा इकडे इझिली म्हणजे भे हां भेटतात असे. अजून काय काय घ्यायचंय?
नागेश
नागेशमध्ये सांगितलंय. थोडंसं तिथं हे घ्यायचंय, डेकोरेशनचं सामान सांगितलंय, नाकातली नथ सांगितले. घ्यायला आलो नथची डिझाईन कितीला आहे हे?
तीस रुपये.
तीस रुपये. दाखवा बरं. थोडीशी मोठी साईज
मोठी ऐंशी
कशी? नाही एवढी मोठी नाही, नॉर्मल.
वीस वाला चाळीस वाला
हां ही थोडीशी
चाळीस वाली घ्या, चांगली आहे बघा.
नाही, हे खूपच मोठी वाटत. हे जरा नाही, ते वेगळं आहे, ते ते मल्टी कलर एक घेऊ, हे दोन घेऊ.
मिक्स नाही का असं हिरवा बिरवा सगळं मल्टी कलर.
हा एक द्या या डब्यात.
एकशे वीस
हा एक घेतोय तो ह्याच्यावरचा दाखवते एक मल्टी कलर हा नाही हो,
आहे ना. स्केचवाला पाहिजे लिक्विड. दरवाजाचा सांगायला लागलो एकशे वीस आहे. हा त्या बाजूचा पन्नास आहे. अवघड आहे दरवाजाचा लास्ट साठ रुपये हो
एक ते घेतलंय. त्यानंतर बघ तुम्ही ठेवून द्या ना, बघू द्या मला कोणतं चांगलं आहे. हे तरी नाही, हे मद्रासी ते वाले थांबा, ह्याच्यात गोल्ड बेस नाही आहे का?
चारशे वीस. चारशे करतो ते कमी करून झालं.
हे काय रेट आहेत?
हे शंभर आहे, हे साठ आहे, बघून येतो.
हां बघून आहेत. नागेश हे सोलापूरचं प्रसिद्ध ज्वेलरीचं दुकान आहे म्हणजे, आणि इकडे रुखवताचं म्हणजे खूप जुनं दुकान आहे. खूप गर्दी आत्या आत्या सांगतात सगळे ज्वेलरी आहेत तिथे. हे बघा, आणि खूप हे बघा दागिने.
नाही तुम्हाला बोलले मावशी, ठीक आहे पन्नास रुपये तुम्हाला अजून काय पाहिजे?
मी बघते, तुम्ही बघा आधी. तुम्हाला गोल्डमध्ये पाहिजे होतं, तुमच्या डोक्यात काहीतरी ते बघा, बघा ह्याच्यात.
तुम्हाला जास्त काय तर आम्हाला काय जेंट्स लोकांना.
मी घेतले ना, मला जे हवं होतं ते घेतले, तरी त्यांना एक गोल्डचं घ्यायचं आहे, गोल्डचं घ्यायचं असं चालू होतं तुमचं. तुम्ही बघ तुमचा तर तुम्ही बघ, हे गोल्ड एक पाहिजे होतं, पण ते नवीन पण आहेत की डिझाईन, ते नाही आहे, हेच आहेत का?
कुणाचं नाही, तुम्हीच म्हणत होते ना गोल्ड प्लेटमध्ये आहे का? हो.
बघा कुठल्या ह्याच्यातला आवडला का तुम्हाला.
नाटकं करत बसू नका, फोटो चालत लावा.
ते
एवढं तुम्हाला हे घेऊया ना, हे दिसतंय चांगला दिसणं.
चांगलं आहे ना.
हां तो गोलवाला नाही, ठीक आहे, फिक्स आहे, ठीक आहे, साठला द्या.
साठ रुपये द्या.
सगळं करून हॉल बघायला आलो मी, राजू, बाकी सगळेजण. पण डेकोरेशन पाहिल्यानंतर थोडंसं मूड म्हणजे जे पिक्चर दाखवतात ना आपणाला डेकोरे, काय फरक पडतोय पडलं वाटलं, जे पिक्चर ओरिजिनल दाखवतात ना त्यात उठून दिसतोय आणि प्रत्यक्षात पाहिल्यानंतर वेगळं वाटतोय. हे हळदीचं डेकोरेशन आहे, बऱ्यापैकी ठीक आहे, पण इथं गडबड आहे. हा जो हे आहे, काय बोलतात त्याला, इनडायरेक्टली टबच बोलतो हां.
टॉप.
पण हे बघा काय अवस्था आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बघताना, आणि तुम्ही काय करत होते काय माहिती, पोरं बघून गेल्यावर बोलतात मला व्यवस्थित आहे. काय काय चेंज करावं असं वाटतंय तुला स्टेज डेकोरेशन?
स्टेज डेकोरेशन हे टब आणि अजून काय आता हे सगळं लाईट.
हां नाही, लाईटीचं ठीक आहे, हळदीचं मागचं बॅकग्राऊंड ठीक आहे, पण टबचं हे झालंय. आणि मेन जो आहे ना आमचा स्टेज डेकोरेशन खूप मूडच करा
स्टेज डेकोरेशनमुळं मूड खराब झालं तेच.
जे आपण कधी कधी मला वाटतं पूर्ण हां पॅकेज देणं कुठेतरी चुकीचं वाटायला लागलं असं वाटायला लागलं.
फोटोमध्ये वेगळं दिसतंय आणि त्यात वेगळं दिसतंय. चुकीचं आहे असं मलाही वाटतंय आता.
कारण एंगेजमेंटला चांगलं होतं ॲक्च्युली. आपण पण बघायला पाहिजे, जे फोटो दिसतात ना ते बॅकग्राऊंड सगळेच म्हणजे ऑफ व्हाईटच्याच शेडमध्ये घेतलेत, ते दिसताना लाईटिंगमुळे तसं दिसतात.
तसं दिसतंय ते.
म्हणून फोटो आणि ओरिजिनलमध्ये खूप फरक येते. हा आमचा कॅमेरा आहे तसं दाखवतो आम्ही, जसे आहेत तसं, काही फिल्टर लावत नाही, असा प्रकार आहे.
खूप फरक आहे.
चालेल, अशी गडबड चालले. म्हणजे किती काही काय, उलट गावाकडचं आपलं धाड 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 मंडप मारून लग्न केलेलं बरं बाबा. हे किती टेन्शन, अख्खं कॉन्ट्रॅक्ट दिलं, काय कॉन्ट्रॅक्ट दिलं सांग, पॅकेज घेऊन काय उपयोगाचं आहे, आपण सगळ्यालाच येतोय. आणि आल्यापासून मी यालाच हैराण करते. चलतो सर नाही आहेत त्यामुळे, आणि इथलं सगळं माहिती आहे त्यामुळे हे होतंय, पण खूप लक्ष खूप लक्ष द्यावं लागतं.
आता हे जेवण कसं बनवतील ते क्वालिटी वगैरे सगळं बघायला लागेल.
नाही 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 ते बोलूया आत्ताच त्याला, जेवणाचं बोलायला पाहिजे. सांगितलं भेळपुरी खाऊ घाल, एकटा खातोय आम्हाला देत नाहीये. हा हे बघा, हा भूक लागली असं चव घेऊन घेऊन खातोय.
भूक लागली मला.
काय खातोयस तू?
मी चटणी पुरी.
हा वेगळाच प्रकार आहे. दहीपुरी बघितलं होतं, चटणीपुरी. थांब, ह्या बनवतात. कुठं आलं पण पार्कच्या येतं ना. हा काय प्रकार आहे, वेगळा आहे
हा, चटणी पुरी आहे.
म्हणजे आपलं जसं शेवपुरी दहीपुरी असते तसंच.
सेम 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 तसंच त्याच्यात वडा येतो दहीचा.
ओके, काय तर वेगळाच प्रकार आहे चमचमीत.
मामाला द्या.
हे हे मोठं यार,
युट्यूबला टाकतो. यांचा पण घ्या व्हिडिओ. फेमस होता तुम्ही पण आता.
पण नाही, नको नाही.
ह्यांना युट्यूबवर टाकल्यावर नको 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 सांगतात. हे बघा भुक्कड भुक्कड, आकाश आहे, राजू आहे, नागेश आहे. काय रे कि, किती दिवस जेवले नाहीत का दिवसभर?
नाही नाही, आम्हाला जेवण मिळालं नाही.
आकाश कसं खातो बघ तरी.
लग्नाची तयारी करून टाकलो मी.
आकाश मला खाऊ घालणार होता आणि एकटाच खा खा खातोय. मी एक एकच पीस घेतलाय, आधीच सांगते.
भेळ आहे ना आपल्याकडे अजून भेळ आहे.
वेळ आहे आपल्याकडे. वाजेपर्यंत चालू असतं?
अकरा वाजेपर्यंत चालू.
ए मामा,
भरपूर गर्दी दिसते. चार ते अकरा.
हे धरे ना चमचा एक्स्ट्रा घ्या, चमचा.
हा हे अख्खं मला दाखवतो पण खाणार हाच आहे निम्याच्या वरती. अजून एक चमचा घे.
हा, आता मी पकडलं तरी ऑलरेडी.
चमचा घ्या ना इकडनं, ते तिथले फक्त दोनच आहेत.
चमचा आहे दादा ऑर्डर.
गाडी दुसरी इकडून घेतले, हे शेवपुरी दुसऱ्याकडून, भेळ दुसऱ्याकडून आणि बिचाऱ्यांकडून चमचा मागतात. तुमच्याकडे भेळ नव्हतं? आहे ह्या सिंपल आहेत बरं. घ्या तुम्ही पकडा, मी खाते. मी दोन्ही कसं पकडू?
नागेशचं वेगळंच चालू आहे. अख्खं राजूला एकट्याला काय देतोय? आकाश खूप फास्ट खातोयस, म्हणजे आम्ही एक चमचा खाईपर्यंत आकाशचे चार चमचे होतात. मग सावकाश खायचं असते पाहुण्यांसोबत.
आधी फोटो बा
हम्म, अरे लय गोड लागलाय.
एवढा
पूर्ण प्लेट घेतलाय. आणि हा तू काय बाहेर जेवून आलायस
आज बाहेरच झालंय, पार्टी जोरात झाल्या.
आम्हाला सोडून?
हे राजू भुक्कड आहे, भुक्कड एक नंबर.
नाही नाही, राजू शिस्तीत खातोय.
संपेल बघा लवकर.
भूक खरं कोणाला लागली होती? आ काय घाल म्हणल्यावर काय तर वेगळंच घालून आणतोय हा. फक्त भेळ खाऊ घालायचं होतं, पाणीपुरी. काय हा प्रकार संगमवडा मला नाही माहित.
संगमोडा म्हणते त्याला, संगमोडा.
चल रे.
म्हणजे वडापावचा वडा पण वेगळा असतो.
खतरनाक झालं माझ्या जेवण.
हम्म
बाप रे, खरं सांगलो लय
हे असं सोलापुरातच मिळते, कुठे मिळत नाही अजून.
हम्म
नाही, खरंच खरंच लय.
वेगळंच आहे. पुदिना
बटाटा असतो आत.
आत बटाटा पाव. ते स्वयंपाक केलाय, काय सांगायचं गेल्यावर?
काय आणि मस्त पोट भरलेलं आहे आपल्या तर आता.
हा, पण सगळ्यात जास्त आकाश नीट खाल्लं मनसोक्त. आणि ते एवढं फास्ट का खातोस?
मीच पे करणार होतो.
<laughs> हे असं नेम आहे, म्हणजे जे जे पे करतो तो जास्त खायचं
भूक लागली होती, पैसे मी पे करणार होतो म्हणून मी जास्त खाल्लो.
का? नेहमीच असा खातो?
नेहमीच आहे आपलं.
नेहमीच असा
म्हणून पोट सुटलंय.
नाही दिसत आहे पोट असं सुटलेलं. चला
आत केलंय ना, व्हिडिओ चालू केल्यावर.
<laughs> मला कुठं सोडून जात नाही, मी तुमच्या सोबतच आहे. हे चिल्लर पार्टी आहे. चला, ऍक्च्युली खूप फिर फिर फिरलो होतो आणि कधीच चाललो होतं, म्हणून मग आज आलो, कारण उद्या जमणार नाही, परवा जमणार नाही. सगळे भाजी कंपनी आहेत, जिरं आहेत, ते असं वातावरण आहे मस्तपैकी. कामं करतोय त्याबरोबर एन्जॉय पण करतोय. खूप छान वाटतंय. खूप दिवसानंतर निघालं. ते असे सगळे पोरं असतील की कामं पटापट होतात.